वृत्त मीडियामध्ये एक बातमी आली होती की मुंबई महानगरपालिकेचे एक अतिरिक्त आयुक्त जे आहेत त्यांच्या बदलीबाबत सत्ता पक्षाच्या दोन प्रमुख नेत्यांनी त्या ठिकाणी त्यांच्यावरती आरोप केले की सुधाकर शिंदे हे I R S officer केंद्रीय सेवेतील अधिकारी आहेत. अध्यक्ष महोदय, अधिकारी चांगला असेल परंतु बाकीच्या अधिकाऱ्यांना एक न्याय आणि यांना वेगळा न्याय का? आणि यांचा कार्यकाळ झाला असेल, चांगलं काम केलं असेल तर महाराष्ट्र शासनाने त्यांचा गौरव करा. अध्यक्ष महोदय, या नगरविकास खात्यावरती बोलत असताना एक गोष्ट जी मला प्रकर्षाने जाणवली आणि मागे एक पंधरा वीस दिवसापूर्वी वृत्त मीडियामध्ये एक बातमी आली होती की मुंबई महानगरपालिकेचे एक अतिरिक्त आयुक्त जे आहेत त्यांच्या बदलीबाबत सत्ता पक्षाच्या दोन प्रमुख नेत्यांनी त्या ठिकाणी त्यांच्यावरती आरोप केले. मी समजून घेण्याचा प्रयत्न केला की बाबा हे आरोप का होत आहेत, की इतका चांगला अधिकारी जो आहे त्या अधिकाऱ्याबाबत बदलीचे आरोप का होत आहेत? आणि त्यानंतर मी माहिती घेण्याचा प्रयत्न केला, त्याच्या मागली सत्यता शोधण्याचा प्रयत्न केला, तर त्यावेळी मला असं कळलं की सुधाकर शिंदे हे I R S officer केंद्रीय सेवेतील अधिकारी आहेत. अध्यक्ष महोदय, सुधाकर शिंदे यांच्याबद्दल माझ्या मनात कोणते वितुष्ट नाहीये, त्यांच्याबद्दल माझ्या मनात वाईट भावना नाहीये, परंतु हे का झालं हे समजून घेण्याचा मी जेव्हा प्रयत्न केला तेव्हा महाराष्ट्र शासनाच्या सेवेत प्रतिनियुक्ती त्यांची चोवीस अकरा दोन हजार पंधरा पासून कार्यरत आहेत. नऊ वर्ष ते या सेवेमध्ये कार्यरत आहेत. त्यांची सुरुवातीला तीन वर्षासाठी राज्यातील प्रतिनियुक्ती दिली होती व त्यानंतर राज्य शासनाने विनंतीनुसार त्यांना तेवीस अकरा दोन हजार बावीस पर्यंत आणखी त्याचा चार वर्षाचा कालावधी वाढवला. त्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विनंतीनुसार त्यांना एक वर्षाची मुदतवाढ देण्यात आली आणि तेवीस अकरा दोन हजार तेवीस पर्यंत त्यांना ठेवण्यात आलं. आणि त्यानंतर एकनाथ शिंदे साहेब सीएम यांनी केंद्राला बावीस अकरा दोन हजार सत्तावीस पर्यंत प्रतिनियुक्ती वाढवण्याबाबत प्रस्ताव पाठवलेला आहे. अध्यक्ष महोदय, या महाराष्ट्राच्या सेवेमध्ये मुंबई महानगरपालिकेमध्ये अनेक अधिकारी आले. एकाच अधिकाऱ्याला आपण नऊ वर्ष का ठेवतोय? मी आपल्याला उदाहरण देतो. पल्लवी दर्डे नावाच्या I R S अधिकारी होत्या, त्यांना चार वर्षाच्या आतमध्ये आपण त्या ठिकाणाहून पाठवून दिलं. तिथे प्रतिनियुक्तीवरती आलेले आहे I S officer परराज्यातून सचिन कुर्वे होते, अजित पाटील होते, राजेश पाटील होते, यांचा कार्यकाळ संपल्यावर त्यांना त्यांच्या राज्यात पाठवलं. मग यांना आपण का ठेवलेलं आहे? यांच्यावर आपण मेहरबान का झालोय? अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मी आपल्याला सांगतो की आज जर बघितलं तर राज्य सरकारकडे जी यादी आहे त्या यादीमध्ये जवळजवळ बारा I S अधिकारी आज प्रतीक्षेमध्ये आहेत की आपल्याला कधी या ठिकाणी पोस्टिंग मिळते महाराष्ट्रात. त्यांना त्या ठिकाणी वेटिंगवर ठेवलं गेलंय आणि I R S अधिकारी सुधाकर शिंदे यांना मात्र या ठिकाणी आणखी वाढ मागण्याचा प्रयत्न हे सरकारच्या वतीने केलं जात आहे. ही दुर्दैवी बाब आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या ठिकाणी जे पत्र दिल्लीच्या या ठिकाणी एच आर डी यांनी लिहिलंय, त्यांनी सेक्रे ॲडिशनल चीफ सेक्रेटरी महाराष्ट्र राज्यांना सांगितलंय की कामाचा बोजा पाहता यांना अजून एकोणतीस पर्यंत वाढ द्यावी. का, कशासाठी? अध्यक्ष महोदय, अधिकारी चांगला असेल परंतु बाकीच्या अधिकाऱ्यांना एक न्याय आणि यांना वेगळा न्याय का? आणि म्हणून जर बारा I S अधिकारी जर या, या ठिकाणी प्रतीक्षेत आहेत, ते वेटिंग लिस्टवर आहेत, तर त्यांना या ठिकाणी आणा आणि यांचा कार्यकाळ झाला असेल, चांगलं काम केलं असेल तर महाराष्ट्र शासनाने त्यांचा गौरव करा, त्यांना जीवन गौरव द्या आणि परत पाठवा, त्या ठिकाणी नवीन अधिकारी आणा, असं माझं स्पष्ट मत आहे. मी कुठच्याही I S अधिकाऱ्याच्या विरोधात नाही आहे, परंतु जो एकाला न्याय तो सगळ्यांना न्याय आणि त्यामुळे कोणावरही अन्याय व्हायला नको आणि या मुंबईची सेवा आपण चांगल्या पद्धतीने करायला पाहिजे. आणि म्हणून माझी ही मागणी आहे, जी मागणी मी या ठिकाणी मांडली त्याच्यावरती माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, नगरविकास मंत्री आणि संबंधित मंत्र्यांनी याची दखल घ्यावी अशी मी त्यांना विनंती करतो.